Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुक्यात दिवसेंदिवस पाणी प्रश्न पेटत चाललाय. त्यात आणखी भर म्हणून पाणी असूनही मुद्दाम पळसदरी ठाकूरवाडीला दूषित पाणी पाजण्याचा कट आहे का, असा सवाल आता उपस्थित झालाय. पळसदरीमधली अंदाजे 140 घरं असणारी ठाकूरवाडी, ज्यांना पळसदरी डॅमजवळ असणाऱ्या एका विहिरीमधून पाणी पुरवठा केला जातो. ट्रस्टच्या माध्यमातून आणि ठाकूरवाडी ग्रामस्थांच्या प्रचंड मेहनतीमधून बांधलेली ही विहीर, यावर अंदाजे 600पेक्षा जास्त लोकसंख्या अवलंबून आहे. गावामध्ये जलजीवन मिशनचं काम सुरू आहे, पण पाण्याचा मुख्य स्रोत नसल्यानं पळसदरीमधल्या ठाकूरवाडीला पाणी पुरवठा करणाऱ्या त्या विहिरीवरच ठेकेदाराचा डोळा होता. पाईपलाईन टेस्ट करण्यासाठी ठेकेदारानं थेट विहिरीमध्ये पाणी सोडलं आणि संपूर्ण विहीर दूषित करून टाकली. डॅमजवळ असणाऱ्या एका दूषित डोहामधून हे पाणी थेट विहिरीमध्ये सोडल्यानं संपूर्ण पाणी खराब झालं. वर्षानुवर्ष अनेक सुविधांपासून वंचित राहून सुद्धा एक शब्द न काढणारा ठाकूर आणि आदिवासी समाज आता आपलं पाणीसुद्धा हिरावून घेतलं जातंय म्हणून प्रचंड आक्रमक झाला. ठाकूर वस्तीमधल्या शेकडो ग्रामस्थांनी विहिरीला घेराव घातला आणि आमच्या जीवाशी खेळ चालू असल्याची व्यथा मांडली. मुळात ही विहीर फक्त पळसदरी ठाकूरवाडीसाठी असताना ते पाणी इतरांना देऊन आता विहिरीवर सुद्धा राजकारण सुरू झाले. विहीर दूषित झाल्यामुळे काही दिवस आता या ठाकूरवाडीमधल्या बांधवांना पाणी मिळणार की नाही यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. जलजीवन मिशनच्या ठेकेदारानं अनेक उलटसुलट कामं करून ग्रामस्थांना विश्वासात न घेता थूकपट्टी लावल्याचं सुद्धा चित्र दिसतंय. त्यामुळे ठेकेदारच गावकऱ्यांच्या जीवावर उठलाय की कोणाकडून ठाकूरवाडीची राजकीय सुपारी घेतले याच्या चर्चा ग्रामस्थांमध्ये रंगल्यात. काही वर्षांपूर्वी 2 वर्षांची लहान मुलगी सुद्धा उन्हाळ्यात पाणी आणताना ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू पावली होती. त्यामुळे पळसदरी ठाकूरवाडीच्या माथ्यावर कायमच पाण्याचा संघर्ष लिहिलाय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. पाणी दूषित झालेलं पाहून ठाकूरवाडीतल्या ग्रामस्थांनी एकजूट केली आणि आमच्या जीवावर उठलेल्या ठेकेदारांना आम्ही जशास तसं उत्तर देऊ अशी ठाम भूमिका मांडली. गावातील पोलीस पाटील विनया खोपकर यांनी ग्रामस्थांची बाजू उचलून धरत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न असल्याचं सांगितलं.
खरं आहे, आमच्याकडे जलजीवन मिशन अंतर्गत ह्या योजनेअंतर्गत काम चालू आहे नळपाणी योजनेचं आणि घरोघरी नळपाणी योजना ही साधारणपणे 1,84,00,000ची योजना जवळजवळ दोन वर्षापासून मंजूर झालेली आहे. आणि ह्या योजनेअंतर्गत जे काम चालू आहे तर त्या कामामध्ये त्यांनी एक खड्डा केलेला आहे पळसदरीच्या डॅमच्या जवळच आणि त्या डॅममधून जे पाणी आहे ते आज या विहिरीमध्ये सोडण्यात आलं आणि ते अतिशय गढूळ आणि घाणेरड्या स्वरूपाचं पाणी सोडण्यात आलं. आणि हे एवढं घाणेरडं पाणी जर लोकांना गावात प्यायला सोडणार असतील तर लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो किंवा ही माणसं नाही आहेत का, ज्याने कोणी हे पाणी गावातलं सोडलं त्यांना ते कळत नाही का ही माणसं आहेत की बाबा ह्यांच्या जीवाला काय झालं हे अशा प्रकारचं दूषित गढूळ पाणी पिऊन, तर त्याचा त्यांनी का विचार केला नाही? आणि एवढी मोठी योजना आहे, जी योजना सरकार आमच्या लोकांसाठी गरिबांसाठी पाण्याची योजना देतोय. आज जर बघितलं तर पळसदरी हे गाव असं आहे की ज्याच्यात गावाच्या मध्ये धरण आहे, तळं आहे आणि त्याला अतिशय चांगल्या प्रमाणात पाणी आहे की ज्या तळ्याचं पाणी संपूर्ण karjat शहराला पुरत होतं. पण आज आमच्या लोकांना पाण्याची वणवण करावी लागते की पाणी मिळत नाही. आदिवासी 2 वर्षापूर्वी आपण बघितलं की आमच्याच ठाकूरवाडीतली एक लेक ॲक्सिडेंटमध्ये पाणी भरताना मेली. मग तरी प्रशासनाने त्या सगळ्याचा दृष्टिकोनातून विचार करून ह्या योजना दिल्या, पण हे कॉन्ट्रॅक्टर ह्या योजना योग्य राबवत नाहीत की त्यांना साथ देणारे त्या साथ देत नाहीत, काही कळत नाही. कारण योजना चालू कधी होते, कामं कधी होतात, कशाचाच कुणाला काही संदर्भ नसतो. आणि मग त्यामधून ह्या अशा घटना घडत असतात, ज्या की ॲक्सिडेंट, घाणेरडं पाणी. आणि मग आज ह्या आमच्या ठाकूर समाजाच्या किंवा आदिवासी समाजाच्या किंवा सर्व समाजाच्या लोकांना खाली उतरावं लागलं आणि आंदोलन करावं लागलं की हे असलं पाणी आम्हाला नाही पाहिजे. मग आता कुठेतरी त्याच्यावर उपाय काढणार, ते पाणी उपसू नाही करणार, पण हे आधीच करावं असं का नाही वाटलं बरं? आणि ह्याचा सगळ्यांना त्रास होत नाही का? मग ह्या योजना सरकारने काढल्या तर मग ह्याच्यावर अंकुश कोण ठेवणार?
प्रथमतः ही योजना एस्टिमेट आणि त्याचं टेंडर झालं होतं 65 लाखाला. आम्ही ती योजना रिएस्टिमेट करून 1 कोटी 84 लाखाची घेतली. आमच्या इथे पळसदरी ठाकूरवाडी, पळसदरी गाव, पळसदरी कातकरवाडी, पळसदरी बेगरवाडी आणि पळसदरी वाडी असं पळसदरीची ही योजना आहे. त्या योजनेत आता ज्या विहिरीत जे पाणी सोडले दूषित पाणी, ते जी विहीर आहे ती फक्त साईराम संस्थेने फक्त पळसदरी ठाकूरवाडी ह्या लोकांसाठी ती दिलेली आहे. आता आम्ही त्याच्यामध्ये तात्काळ जो ठेकेदार आहे त्याला आम्ही सांगितलेलं आहे की ते तात्काळ पाणी तू ते दूषित पाणी त्यातून काढून टाक आणि आता त्याच्यामध्ये जोपर्यंत पाण्याचा स्रोत येत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्या टँकर, जोपर्यंत ज्यांना पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही या टँकरची व्यवस्था इथे करत आहोत. अशाच पद्धतीने जर का आपण जर पाहिलं त्यावेळेस इथे आमच्या खाली जे रेल्वेला लागून जी जागा आहेत त्या रेल्वेला लागून ज्या जागा असल्यामुळे आम्हाला तिथे विहीर घेता येत नाही. आमच्या दोन्ही ट्रॅकच्या मध्ये आमच्या ग्रामस्थांची जागा आहे. ग्रामस्थ जागा द्यायला तयार होते, परंतु आमच्या त्या दोन्ही ट्रॅकच्या मध्ये आमची पोकलन जात नाही. पोकलन जात नाही त्यामुळे तिथे ब्लास्टिंग होत नाही. ब्लास्टिंग झालं तर रेल्वेला हानी होऊ शकते. त्याच्यामुळे आमच्या ज्या योजनेचे स्रोत आहे तो फक्त 2 बोरिंग, आता एक पहिलीची जुनी बोरिंग आणि आत्ताची दुसरी बोरिंग, याच्यावर आमचा हा स्रोत पूर्ण होत नाही. आम्ही फक्त नेत्रसुख घेता येत आहे, आम्हाला त्या पाण्याचा उपयोग करता येत नाही. तर आम्हाला सरकार, आता सरकार सगळे आम्ही mahayutiचेच लोक आहोत, पण आम्ही सरकारला ही विनंती करणार आहोत, सगळ्यांना आम्ही विनंती करणार आहोत की आम्हाला आमच्या हे जे पाठीमागे आमचं तलाव आहे पळसदरीचं, ह्याला हे पूर्ण कर्जतसाठी पाणी पिण्यासाठी हे तलाव होतं, तो पूर्ण कर्जतची ताण भागवत होता. तर आमच्या या छोट्याशा गावाला तो ताण नक्की भागवेल. तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करू, आम्ही त्याचा पत्रव्यवहार करून ते पाणी आम्हाला कसं उचलता येईल, कारण की ठेकेदार जो आहे, ठेकेदार म्हणतो तुम्ही ग्रामपंचायतने आम्हाला, ग्रामपंचायतला त्यांनी सांगितलं, आता आम्ही आमची ग्रामपंचायतचा माझा कार्यकाल संपलेला आहे, परंतु तेव्हा ग्रामपंचायतचं त्यांचं म्हणणे ग्रामपंचायतने आम्हाला ठराव दिला पाहिजे, कारण की त्यांनी जर इथं उचललं तर रेल्वेची कंप्लेंट होईल, रेल्वेच्या केसेस होतील. त्यामुळे आम्ही ग्रामस्थ आणि आमचे काही आम्ही जे जे ग्रामस्थ आणि आमचे जे काही इथे आलेले आमचे सहकारी आहेत त्यांना आम्ही घेऊन आम्ही प्रत्येक पुढाऱ्याकडे जाऊ किंवा प्रत्येक पुढाऱ्याला जे कोणी आमचे नेते मंडळी असतील यांना आम्ही निवेदन देऊ की बाबा हे पाणी आम्हाला हे उचलण्यासाठी मुबलक आम्हाला तुम्ही परवानगी रेल्वेकडून तुमच्या पद्धतीने द्यावी, जेणेकरून आमच्या ह्या ठाकूरवाडीसाठी आम्हाला पाणी मिळेल. आणि ह्या ठाकूरवाडी जवळजवळ 650 लोकसंख्या, 136 घरं तिथे आहेत आणि आज एवढा पाण्याचा भीषण परिस्थिती तिथे निर्माण झाली आहे. त्याच्यामुळे आज त्यांना आम्ही तात्काळ स्वरूपात इथे आम्ही टँकरची सोय करत आहोत आणि जर कोणी जर ठेकेदारांनी नाही केलं तर आम्ही स्वखर्चाने ते टँकर टाकू.
निश्चित सर्व मी प्रथम सर्वांचं स्वागत करतो. खरं तर जागृत बांधव जे असतात तेच खरं तर अशा प्रकारचे आंदोलन करतात आणि माझी ठाकूरवाडी सारी जागृत आहे, त्याच्यामुळेच हा आंदोलन झालं. या आंदोलनाचा निश्चितपणे फायदा होईल. आम्ही वारंवार आता हेच सांगत होतो की गावाला सेपरेट पाणी वेगळा पंप टाकून द्या. ही विहीर जी आहे ती त्यांची साईरामची विहीर आहे, त्यांना पाणी जाऊ द्या सेपरेट, त्या विहिरीतून गावाला पाणी पुरवठा करू नका. पण केवळ हा जो वाद उद्भवला नसता, हा वाद उद्भवण्याचं कारण ती विहीर वापरली नसती तर हा वाद उद्भवत नसता. त्याकरता इस्टिमेट बनवत असताना आम्हाला देखील विश्वासात घेणं अत्यावश्यक होतं. आम्हाला न विचारता हे इस्टिमेट बनवलं गेलं. सोर्स न शोधता पाणी योजना सुरू करू नका. सोर्स लोकांना आज पाणी नाही आहे, सोर्स न करता पाणी कसं राबवता तुम्ही राबवता? तर आजच्या आज पाणी कुठल्या रात्रीच्या रात्री कुठल्या परिस्थितीत पाणी काढून ही जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरची आहे. त्यांनी आता पंप घेऊन आलेला आहे, येतोय तो आलेला आहे. पंप काढून उद्याच्या उद्या टँकर टाकून स्वच्छ पाण्याचा पुरवठा माझ्या ठाकूरला झाला पाहिजे. ठाकूरवाडी बांधव आमचे आहेत, आम्ही सर्व एकाच गावातले आहोत.
उपाययोजना ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर या सगळ्या गोष्टी पूर्वनियोजित असायला पाहिजेत. म्हणजे पाण्याचा सोर्स हा अगोदर ठरवायला हवा होता आणि त्यानंतर पाणी पुरवठा करायला हवा होता. पण प्लॅनिंग या अगोदर चुकलं, पण आताही या 1.5-2 महिन्यामध्ये बऱ्यापैकी वेळ होता की त्या गोष्टीचं नियोजन करता आलं असतं, तरीही झालं नाही. आणि मग त्यामुळे हा एक थोडक्यात थोडासा हलगर्जीपणा म्हणायला हरकत नाही, पण हलगर्जीपणा लोकांच्या आरोग्यासाठी घातक आहे. आणि राहिली गोष्ट नियोजनाची, तर माझी वैयक्तिक बोलाल किंवा गावाच्या वतीने म्हणाल अशी विनंती आहे की पूर्ण पाण्याची शुद्ध आणि चांगल्या सोय झाल्याशिवाय अजिबात पाणी सोडू नका. तोपर्यंत तुम्ही पर्यायी काहीतरी व्यवस्था निवडा आणि हे जे उपाय असतील हे टेम्पररी नसावेत, परमनंट असावेत, ज्याचा त्रास भविष्यात जास्त इथं त्रास हा ठाकूरवाडीच्या लोकांना होतो, कारण त्यांना जास्त अंतर आहे पाणी हे करायला. आता सध्या त्यांची व्यवस्थित सोय झाली पाहिजे आणि त्यांच्या सगळ्यांच्या मागणीनुसार ती त्यांची जी वैयक्तिक विहीर आहे ती फक्त त्यांच्यासाठीच वापरात यावी, बाकी त्यातलं पाणी दुसरं कोणी वापरू नये, कारण ते त्यांच्या स्वकष्टांनी त्यांनी बांधलेली आहे. आणि बस, आणि जे पाणी द्याल ते स्वच्छ आणि शुद्ध आणि जगण्यालायक आणि पिण्यालायक द्या, बस.
या ठिकाणी ठाकूरवाडी जमण्याचं कारणच असं होतं की जे पाणी कोणी नासंडी म्हणून वापरू शकत नाही ते पाणी ठाकूरवाडीच्या जो पाणी सोडणार आहे त्यांनी बघितलं, त्यामुळे तो ग्रुपला फोटो गेला आणि ग्रुपच्या मग सांगितलं का हे पाणी कोण पिऊ शकतो, म्हणून ठाकूरवाडी या ठिकाणी आली. आणि आता हा प्रकार घडला नसता तर या पाण्याचा विषयच झाला नसता, या वर्षी काय पुढल्या वर्षी पण नसता झाला. हा पाणी जर ठाकूरवाडीला प्यायचं जर तुम्ही सोडत असाल या अशा गोष्टीचा, तर मग ठाकूरवाडीची जी काय किंमत आहे ते आम्हाला समजते आणि अशी किंमत यापुढे होऊ नये.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.